मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणातून आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी थेट विदर्भामधून. राजकीय बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मंडळी, या ठिकाणी राजकारणामध्ये रोजच डावपेच आणि येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय घडामोडींना आता चांगलीच सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पक्ष हा या ठिकाणी आपला पक्ष कसा मजबूत आहे यासाठी आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंचं राजकारण आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हायजॅक करून या ठिकाणी उद्धव ठाकरेंचं राजकारण कसं संपेल या प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे याच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र चांगलाच चंग कसलेला आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यामधलंही बिनसलेलं वातावरण आणि ग्राउंड लेवलला जे भाजप आणि शिंदेच्या सेनेचं वातावरण आहे ते बघता या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावरती महत्त्वाचा एक निकाल आला, ज्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शेवटी ते करून दाखवलेलं आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या निवडणुकी आता पार पडू लागलेल्या आहेत. त्यामध्ये जी मुंबईची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भाजपलाही तेवढं यश मिळवलं येतं आलं नाही. तर दुसरीकडे अपक्ष उमेदवारांनी बाजी मारली, म्हणजे तिसऱ्याच पॅनलने दोघांच्या भांडणात तिसऱ्यांचा फायदा झाल्याचं यापूर्वीही आपण बघितलेलं आहे. मात्र त्याच अनुषंगाने या ठिकाणी विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेली एक निवडणूक या चर्चेचा विषय चांगलाच ठरलेला आहे. ज्या यवतमाळमध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेने करून दाखवलं, अखेर खातं त्या ठिकाणी खुललेलं आहे. जवळपास 17 पैकी 13 जागांवरती उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या पॅनलचा दणदणीत विजय झालेला आहे. ही निवडणूक एका सोसायटीची निवडणूक होती. या सोसायटीमध्ये पक्ष जरी नसला तरी मात्र कार्यकर्ते ही ग्राउंड लेवलला जाऊन निवडणूक लढवत असतात आणि याच निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या पॅनलने 17 पैकी 13 जागांवरती जवळपास महाविकास आघाडीचीही मदत त्यांना मिळालेली आहे. म्हणजे एकंदरीत यवतमाळमध्ये पालकमंत्री असतील, आमदार खासदार असतील, जरी ठाकरेंचे नसतील तरीही मात्र या ठिकाणी आता नेत्यांच्या पुढे जात शिवसैनिकांनी करून दाखवलेलं आहे. 17 पैकी 13 जागा विजय मिळवत विजय जल्लोष साजरा करत असतानाच या ठिकाणी येणारी निवडणूक पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेसाठी कशा फायद्याच्या ठरू शकतात आणि जर एकजुटीने शिवसैनिक कामाला लागला तर निश्चितच महायुती पुढे महाविकास आघाडी पुढे जाताना दिसत आहे. येणारी निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेसाठी, खास तर शिंदे यांच्यासाठी फार अडचणीच्या ठरणार आहेत, या जवळपासच्या निकालावरून स्पष्ट होताना दिसत आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.